एकेकाळी नशेखोरी करणाऱ्यांचा अड्डा बनलेल्या ओसाड जागी मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून डिजिटल डोम थिएटर व तारांगण स्थापित करण्यात आलं असून त्याचा पहिला शो संपन्न झालाय. यावेळी तारांगणमधील चार कक्षांचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. एकेकाळी नशेखोरी करणाऱ्यांचा अड्डा बनलेल्या ओसाड जागा असलेल्या आमकास मैदान जवळील जागेवरती मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून महानगरपालिकेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनोरंजन उद्यान सुरू करण्यात येणार आहे. या उद्यानात महाराष्ट्रातील दुसरे डिजिटल डोम थिएटर तारांगण उभारण्यात आले आहे. महानगरपालिकेच्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचं लोकार्पण मुख्यमंत्री यांच्या हस्ते सतरा सप्टेंबर रोजी करण्यात आलं होतं. छत्रपती संभाजीनगर शहरातील आमकास मैदान लगत महानगरपालिकेने अंदाजे दीड एकर क्षेत्रात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाची उभारणी सन एकोणावीसशे शहाण्णव साली केली आहे. तथापि उद्यानाची सुरक्षा व्यवस्था आणि स्थापत्य, विद्युत विषयक कामांची देखभाल, दुरुस्ती अभावी नागरिक, पर्यटकांना उद्यानाचा उपभोग घेता येत नव्हता. सदर बाब विचारात घेता प्रशासन यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली महानगरपालिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म- तारांगण उद्यानाचा सर्वांगीण विकास करण्यात आलाय. प्राप्त शासन निधी व महानगरपालिका अर्थसंकल्पातील तरतुदीमधून अस्तित्वातील उद्यानातील संपूर्ण स्थापत्य विषयक दुरुस्त्या, स्वच्छतागृह, ओपन जिम स्टेशन, लहान मुलांच्या खेळण्या, बेंचेस, भारतीय वंशावळीची झाडे, शोभिवंत झाडे, बोरवेल पंप इत्यादी कामे पूर्ण करण्यात आली आहे. मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या प्रमुख उपस्थितीत डिजिटल डोम थिएटर तारांगणचा पहिला शो संपन्न झालाय. यावेळी तारांगणमधील चार कक्षाचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी शहर अभियंता ए बी देशमुख, उपायुक्त अंकुश पांढरे, मुख्य उद्यान अधीक्षक विजय पाटील, माजी महापौर प्रकाश निकाळजे, समाजभूषण भीमराव हत्ती आंबिरे, माजी नगरसेवक गौतम खरात, पुरुषोत्तम ठाकूर, कृष्णा बनकर, शिक्षण समन्वयक गणेश दांडगे, मनपा शाळेचे सर्व मुख्याध्यापक यांची उपस्थिती होती. सर्व उपस्थितीत मान्यवरांच्या उपस्थितीत पहिला प्रीमियर शो संपन्न झालाय. केंद्र शासनाच्या भांडवली गुंतवणुकीसाठी राज्यांना विशेष सहाय्य योजना दोन हजार तेवीस व चोवीस अंतर्गत मंजूर निधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनोरंजन उद्यानातील अस्तित्वातील चाळीस फूट व्यासाच्या हॉलमध्ये डिजिटल डोम थिएटर प्लॅटेनियम उभारण्याचं काम पूर्ण करण्यात आलंय. सदर डिजिटल डोम थिएटर प्लॅटेनियम हे केंद्र शासनाच्या भांडवली गुंतवणुकीसाठी राज्यांना विशेष सहाय्य योजना दोन हजार तेवीस व चोवीस अंतर्गत मंजूर निधीमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मनोरंजन उद्यानातील अस्तित्वातील चाळीस फूट व्यासाच्या हॉलमध्ये डिजिटल डोम थिएटर प्लॅनेटेरियम उभारण्याचं काम पूर्ण करण्यात आलंय. सदर डिजिटल डोम थिएटर प्लॅनेटेरियम हे मराठवाड्यातील एकमेव थिएटर असून त्याद्वारे नागरिक, पर्यटक व विद्यार्थ्यांना मनोरंजनासह खगोलीय माहिती मिळणार आहे.
थिएटर उभारणी अंतर्गत सर्व कामे पूर्ण झाली असून थिएटर नागरिक, पर्यटक व विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आलंय. याबरोबरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तारांगण उद्यानाची भौगोलिक स्थिती आणि अस्तित्वातील स्थापत्य कामे विचारात घेऊन उद्यानात साहसी खेळांचा पार्क उभारण्यात आला आहे. यामध्ये झीप लाईन, बंजी इजेक्टर व स्काय सायकल या साहसी खेळांचा समावेश आहे. या प्रकल्पाअंतर्गत सर्व कामे पूर्ण करण्यात आली आहेत. या साहसी खेळाचा आनंद आज आयुक्त जी श्रीकांत यांनी घेतलाय. त्यांनी यावेळी स्काय सायकलिंग करून या कामाचा आढावा घेतला. शहर अभियंता ए बी देशमुख यांनीही स्काय सायकलिंग केली. डिजिटल डोम थिएटरचे प्रौढांसाठी शंभर रुपये व मुलांसाठी पन्नास रुपये ठेवण्यात येईल अशी सूचना आयुक्तांनी केली आहे.